काय महत्वाचं?
ए गण्या, ऑडिओ दे, ऑडिओ दे गण्या, ऑडिओ दे.
आता दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात त्याच्यामध्ये, प्री मान्सून आणि आफ्टर मान्सून. ज्या ज्या येण्या मागचा अनुभव बघता ज्या ज्या आपत्ती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला
अजून अजून कोणतं होतं कृषी संदर्भात?
हे बंद केला, बंद केला,
Maharashtra मध्ये येण्याची शक्यता असते, त्या बाबतीमध्ये प्रत्येक विभागाकडनं आता येणाऱ्या काळामध्ये काय काय दक्षता घ्यायची आहे आणि काय काय त्यांनी तयारी केलेली आहे या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी प्रत्येक विभागाशी केलेली आहे.
बंद केला, बंद केला.
त्यामध्ये बचाव कार्याच्या दृष्टिकोनातून नेव्ही असेल, मिलिटरी असेल, कोस्टगार्ड असेल आणि आपत्ती व्यवस्थापन NDRF, SDRF या सर्व संस्थांच्या माध्यमातून, मॉकड्रिलच्या माध्यमातून आणि त्यांच्याकडे असलेलं साहित्य या बाबतीमध्ये आज आढावा घेतला गेलेला आहे आणि ती संपूर्ण तयारी काहीही आपत्ती आली तर त्याच्यासाठी फेस करण्याकरता तयारी आज पूर्ण झाली.
सर, तज्ञांकडनं सांगण्यात येते की 106 डिग्री.
पाटील साहेब, एनडीआरएफच्या टीम वाढवण्यासंदर्भात देखील काही चर्चा झाली आहे का? कारण की त्या टीम कमी पडतात अशा वारंवार दिसून आलेलं आहे.
NDRFच्या टीम वाढवण्याचा संबंध हा केंद्राचा येतो, पण SDRFच्या टीम वाढवण्याच्या सूचना ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. ट्रेनिंग जे फर्स्ट रिस्पॉन्डंट असतात, NDRF किंवा SDRFची टीम पोहोचण्याच्या अगोदर जे रेस्क्यू टीम असतात किंवा गाव पातळीवरती रेस्क्यू करणारे जे काही कार्यकर्ते असतात, गावकरी असतात, त्यांना सुद्धा ट्रेनिंग येणाऱ्या काळामध्ये दिलं पाहिजे की जेणेकरून आपत्ती आल्यानंतर त्या गावातली जी नागरिक असतात, त्या गावातली जी तरुण मंडळी असते ती त्या ठिकाणी झपाट्याने पोहोचते आणि त्यांना सुद्धा आपण ट्रेनिंग देऊन काहीतरी आपण त्यांना साहित्य ग्रामपंचायतीच्या स्तरावर दिलं पाहिजे की जेणेकरून बचाव कार्य, जीवितहानी कशी टाळता येऊ शकते याचा आपण प्रयत्न करणार.
उलटी झालं.
सर, प्री मान्सूनचा तुम्ही उल्लेख केला पाण्यासंदर्भात तुम्ही प्री मान्सूनचा उल्लेख केला, दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याच्या रिझर्वेशन संदर्भात काही चर्चा झाली का?
टीडीएस जी आहे त्याच पद्धतीने.
नाही, आता प्री मान्सूनच्या बाबतीमध्ये, दुष्काळाच्या बाबतीमध्ये, पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये ऑलरेडी मुख्यमंत्री महोदयांनी याच्या अगोदरच, त्याही मिटिंगला मी होतो, राज्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये पाण्याची टंचाई आपल्याला प्रामुख्याने दिसते तिथल्या एक लँडलाईन नंबर, एक हेल्पलाईन नंबर प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांच्या ठिकाणी दिले गेला आहे. जे काही प्रांत असतील, तहसीलदार असतील, BDO असतील, यांच्या माध्यमातून पाणी कमी नको पडलं पाहिजे आणि त्या ठिकाणी व्यवस्था ही झाली पाहिजे, टँकरच्या माध्यमातून झाली, या ऑलरेडी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत.
ए ओके करा, सीएम निघाले, सीएम निघाले.
Sir, 106.
Okay sir, okay.